पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणजी यांच्या नेतृत्वामध्ये गेल्या काही दिवसापासून सातत्यानं पक्षप्रवेश होतोय आणि आज अतिशय महत्वपूर्ण असा पक्षप्रवेश सोहळा काँग्रेसचे माजी आमदार कैलास सेठ गोरंट्यालजी यांचा या ठिकाणी पक्षप्रवेश सोहळा संपन्न होत आहे. मी आदरणीय रविभाऊंना विनंती करतो की त्यांनी कैलासजी गोरंट्याल यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत करावं. आदरणीय कैलासजी गोरंट्याल हे आमदार राहिलेले आहेत आणि आता ते भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. त्यांच्यासोबत संगीताताई गोरंट्याल, संगीताताईंचंही या ठिकाणी भारतीय जनता पार्टी परिवारामध्ये रविभाऊंनी स्वागत करावं. याशिवाय अक्षयजी गोरंट्याल यांचं देखील भारतीय जनता पार्टीमध्ये रविभाऊंच्या उपस्थितीमध्ये स्वागत करावं असं मी त्यांना विनंती करतो. भारतीय जनता पार्टीमध्ये आलेल्या सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून स्वागत. काँग्रेसचे नगरसेवक महावीर ढक्काजी, सौ शिक्षाताई महावीर ढक्काजी यांनाही विनंती की त्यांनी प्रवेशासाठी व्यासपीठावर यावं. जगदीशजी भारतीया, काँग्रेसचे हे सर्व नगरसेवक कैलासजी गोरंट्याल यांच्यासोबत भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणार आहेत. कृपया ज्यांचं नाव घेतोय त्यांनी स्टेजवर यावं, त्यांना स्टेजवर येऊ द्यावं. खाली उभं राहा आपण सगळ्यांनी. जगदीशजी भारतीया, विजयजी चौधरी, विनोदजी रत्नपारखे, रमेशजी गोरख गोरक्षक, नंदकिशोरजी गरदास, अशोक गुलाबचंदजी भगत, श्रवण भुरेवाल, राज सिंग स्वामी, सौ संगीताताई पाजगे, वीना सामलेटी, आनंदजी वाघमारे, रणजितजी मगरे, रवींद्रजी जगदाळे, जीवनजी सले, प्रभुदासजी ठाकूर, विजयजी पवार, संजयजी भगत यासह असंख्य कार्यकर्ते काँग्रेसचे सर्व नगरसेवक आहेत जालनामधले, आता ते भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. या सर्व मान्यवरांचं मी मनापासून स्वागत. खरं तर मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते आहेत. मी फक्त आता नाव वाचतो, आपण जाग्यावर थांबायचं. या सगळ्यांचा प्रवेश भारतीय जनता पार्टीमध्ये झाला असं या ठिकाणी जाहीर करतो. हरीशजी देवावाले, राहुल हिवराळे, राहुल खरात, बाबू पवार या सर्व कार्यकर्त्यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये मनापासून स्वागत. शिवाजी सेजूळ, संतोष देवडे, रामनाथ देवडे, जीवन बागल, नारायणजी पाटेकर, रामेश्वर मोरे या सर्व कार्यकर्त्यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत आहे.
शिवाजी सेजवळे युवाचे जिल्हाध्यक्ष आहेत. आता आपण उरलेले प्रवेश नंतर करूया. या सर्व मान्यवरांचं भारतीय जनता पार्टीमध्ये मनापासून स्वागत. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, आपले महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि रवींद्र चव्हाणजी यांच्या नेतृत्वामध्ये सर्व कार्यकर्त्यांचा प्राथमिक प्रवेश या ठिकाणी झालेला आहे. उर्वरित कार्यकर्त्यांचा प्रवेश आपण आपली भाषणं झाल्यानंतर करणार आहोत. बोलो भारत माता की, भारत माता की. यानंतर आपण सर्व कार्यकर्त्यांना नम्र विनंती आहे की आता आपण थांबायचंय. बाकी सर्व कार्यकर्त्यांचा प्रवेश आपला भाषण झाल्यानंतर आपण करणार आहोत. यानंतर ज्यांचा या ठिकाणी कैलासजींचा प्रवेश झालेला आहे, तर मी सुरुवातीला कैलासजी गोरंट्याल साहेब यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. आदरणीय कैलासजी गोरंट्याल.
आज आपल्या या भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयात या प्रवेश सोहळ्यात उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय आमदार रवींद्रजी चव्हाण साहेब, माजी मुख्यमंत्री आदरणीय अशोकरावजी चव्हाण,
कार्यकर्त्यांनी कृपया प्लीज सगळ्यांनी खाली थांबावं आधी.
माजी मंत्री आदरणीय माजी खासदार आमचे मित्र रावसाहेबजी दानवे.